स्वराला आज आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. बुद्ध पौर्णिमेचा आजचा पवित्र दिवस. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. दोन्ही हात आपले एकमेकांवर चोळून आज्ञाचक्रावर ठेवा. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली दिव्य शक्ती, जिला आपण विश्वशक्ती म्हणतो, अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. बंद डोळ्यांमधनं सहस्त्रहार चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. सुंदर जांभळा प्रकाश सहस्त्रहार चक्रावर पडलेला आहे. आज गौतम बुद्ध जयंती. गौतम बुद्ध म्हणजे ज्यांनी आपल्या थोर विचारांनी आणि उपदेशांनी जगाला नवा मार्ग दाखवणाऱ्या या गौतम बुद्धांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. पूर्ण जग ज्यांना मानतं की जे शांततेचे प्रतीक आहेत, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. एक पवित्र आत्मा ज्यांनी आपल्या विचारांनी पूर्ण जगाला भारावून टाकले, शांततेच्या मार्गाला नेले, अशा गौतम बुद्धांचा आजचा जन्मदिवस. आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर आहेत. कल्पनेमधून आपण सहस्त्रहार चक्रावर जांभळा प्रकाश बघत आहोत. पूर्ण शांततेचा जांभळा प्रकाश. खूप आभार मानायचे गौतम बुद्धांचे प्रत्येक क्षणाला बीजाक्षर ओमद्वारे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा.
गौतम बुद्धांनी दिलेले विविध उपदेश, ज्या उपदेशाद्वारे आपण आपल्या जीवनामध्ये पूर्ण शांतता घेऊन येऊ शकतो. आज्ञाचक्रामधला आपला प्रत्येक अवयव, प्रत्येक अवयवाला बघण्याचा प्रयत्न करा. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. पवित्र आत्म्याचे स्थान असलेला आज्ञाचक्र पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. विविध प्रकारचे ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आज गुरूंच्या स्थानी गौतम बुद्धांना बघायचंय. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बीजमंत्र ओमद्वारे. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. परमतत्वाचे स्थान असलेले सहस्त्रहार चक्र गौतम बुद्धांनी त्यांच्या ध्यानाद्वारे परमतत्वाची प्राप्ती करून घेतली, देवत्व प्राप्त करून घेतले. शांततेचे प्रतीक असलेले गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओमद्वारे.
इतिहासानुसार गौतम बुद्धांनी हिंदू धर्मात सिद्धार्थाच्या रूपात जन्म घेतला. गृहस्थ जीवनात प्रवेश घेतल्यावर विवाहापश्चात आपली पत्नी आणि मुलाचा त्याग करून कौटुंबिक मोहमायेपासून दूर झाले आणि ते बौद्ध धर्माचे प्रवर्तक झाले. विश्वाला जन्म मृत्यू दुःखापासून भक्तीचा मार्ग शोधणारे गौतम बुद्ध सत्य दिव्य ज्ञानाच्या शोधामध्ये होते, जे त्यांनी ध्यानाद्वारे साध्य केले. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे ओमद्वारे. गौतम बुद्धांना अतिशय प्रिय असलेला जो मंत्र आहे तो आहे Om mani padme hum. याचा अर्थ आहे कमळातील रत्न. हा पूर्ण बौद्ध धर्म आणि तिबेटीय लोकांचा आवडता असा मंत्र आहे. आपल्या मनामध्येच आहे पूर्ण शांतता. आपल्या मनामध्ये असलेल्या कमळाला म्हणजे रत्नाद्वारे, शांत मनाद्वारे आपण बुद्धत्व प्राप्त करून घेऊ शकतो आणि आपल्या जीवनामध्ये शांती आणि बुद्धी मिळवू शकतो. म्हणजे जो आपल्या मनाला जिंकून घेतो त्याला सर्वस्व म्हणजे परम शांती प्राप्त होती. प्रत्येक क्षणाला गौतम बुद्धांचे आभार मानायचे या मंत्राद्वारे. Om mani padme hum.
ओम म्हणजे हा एक पवित्र ध्वनी आहे जो शांती, समतोल आणि ब्रह्मांडीय ऊर्जा दर्शवतो. मनी म्हणजे याचा अर्थ आहे रत्न किंवा आध्यात्मिक क्षमता जे आपल्या अंतरंगामध्ये आहे, आपल्या मनामध्ये आहे. पद्मे म्हणजे कमळ, जे शुद्धता, बुद्धी आणि प्रगतीचे प्रतीक आहे. आणि मणी याचा अर्थ आहे आध्यात्मिक क्षमता. पद्मे म्हणजे परत याचा अर्थ आहे कमळ, जे शुद्ध बुद्धी आणि प्रगतीचे प्रतीक आहे. आणि हम याचा अर्थ आहे मिलन किंवा संयोजन दर्शवतो. या मंत्राचा पूर्ण अर्थ आहे कमळ म्हणजे आपल्या मनामधील रत्न, आपली आध्यात्मिक क्षमता, सोबत बुद्धी म्हणजे पद्मे आणि हेतू म्हणजे मणी यांचा समन्वय साधण्याची प्रेरणा देतो. या मंत्राद्वारे आपण आपल्या जीवनात शांती, प्रेम आणि बुद्धी मिळवू शकतो. प्रत्येक क्षणाला या मंत्राचे खूप आभार म्हणायचे. Om mani padme hum. पूर्ण शांतता आपल्या अंतरंगामध्ये, आपल्या अंतरंगामध्ये असलेल्या कमळरूपी रत्नामध्ये. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. जांभळ्या प्रकाशामध्ये आपल्या दोन्ही मेंदूंना बघण्याचा प्रयत्न करा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. सक्षम दोन्ही मेंदूंचे, चांगल्या बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे या मंत्राद्वारे. Om mani padme hum. प्रत्येक क्षणाला गौतम बुद्धांचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वरूपी आपल्या विचारांची शुद्धता झालेली आहे, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे.
रेकीद्वारे आपण आपल्या स्वतःचा शोध घेत आहोत. गौतम बुद्धांनी आपल्या शिकवणुकीद्वारे पूर्ण ह्या जगाला शांततेचे उपदेश दिले. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे. बीजाक्षर हम द्वारे हम Om mani padme hum. पूर्ण शांतता आपल्या अंतरंगामध्ये या विश्वशक्तीद्वारे शांततेच्या मार्गावर आपण चाललेलो आहोत, ध्यानाच्या मार्गावर आपण चाललेलो आहोत. त्याद्वारे परमशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. शरीरामध्ये महत्त्वाच्या असलेल्या तीन नाड्या, चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी यांच्यामध्ये संतुलन येत आहे. या महत्त्वाच्या तीन नाड्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांचा संबंध आहे शरीरामध्ये असलेल्या उष्णतेशी, शांततेशी, तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी. प्रत्येक क्षणाला या तीन नाड्यांचे खूप खूप आभार मानायचे. आजचा पौर्णिमेचा पवित्र दिवस, पौर्णिमेच्या चंद्राला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. अतिशय पवित्र असलेला पौर्णिमेचा दिवस, प्रत्येक क्षणाला पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राचे खूप आभार मानायचे. आकाश तत्वरूपी शांततेच्या विचारांद्वारे या जीवनामध्ये आपल्याला जे जे हवे आहे ते आपण साध्य करत आहोत. थोडक्यात पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे आपण आपल्या आयुष्याला पूर्णत्व देत आहोत. आपले ध्येय आपण साध्य करत आहोत. बीजाक्षर हमद्वारे हम Om mani padme hum. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवायचे. सक्षम खांद्यांचे ह्या ठिकाणी स्थित असलेले देवांचे दूत चित्रगुप्त यांचे खूप आभार मानायचे. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने सगळी चांगलीच कर्म आपल्याकडून घडत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे ओमद्वारे. आपल्या दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा, ज्याद्वारे विविध प्रकारचे ज्ञान आपण संपादन करत आहोत. ज्ञानमुद्रेमध्ये बसलेले श्री गौतम बुद्ध विविध प्रकारच्या ज्ञानाद्वारे त्यांनी या जगाला शांततेचे उपदेश दिले. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. छातीच्या मध्यस्थानी आपल्या अंतर्मनामध्ये कमळाचे फूल बघण्याचा प्रयत्न करा. अतिशय सुंदर असे हे फूल म्हणजे कमळाचे फूल, ज्याचे विविध रंग असतात. गुलाबी रंगाचे, पांढऱ्या रंगाचे, निळ्या रंगाचे असे विविध रंगाचे कमळाचे फुलं जे सौंदर्याचे प्रतीक आहेत. ज्या ठिकाणी अंतर्मनामध्ये सौंदर्य आहे त्या ठिकाणी वास आहे शांततेचा. आपल्या अंतर्मनामधील कमळाचा आपण शोध घेत आहोत. कमळाच्या आतमध्ये असलेला पिवळा गाभा म्हणजे लख प्रकाश आपल्या अंतर्मनामध्ये पडलेला आहे. या लख प्रकाशाद्वारे आपण आपल्याद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. या रेकीच्या मार्गाद्वारे खूप आभार मानायचे आपल्या अंतर्मनामध्ये असलेल्या ह्या कमळाचे, शांततेचे, गौतम बुद्धांचे खूप आभार. यमद्वारे यम Om mani padme hum. या मंत्राचे खूप आभार मानायचे. सतत दुसऱ्यांबद्दल चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दिव्य वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. या सुंदर प्रक्रियेचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा.
आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला, तेजाच्या देवतेला बघण्याचा प्रयत्न करा, जिचा संबंध आहे पिंगळा नाडी आणि आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे चांगल्याच गोष्टींचे आपण अवलंबन करत आहोत. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे, गौतम बुद्धांचे बीजाक्षर रमद्वारे. रम Om mani padme hum. सक्षम अग्नितत्वाचे खूप आभार म्हणायचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूने ठेवायचे. या ठिकाणी स्थित असलेले हारा चक्र आणि प्राण चक्र, ज्यांना आपण ऊर्जा देत आहोत, खूप आभार मानायचे ह्या दोन्ही चक्रांचे. रमद्वारे. रम Om mani padme hum. या दिव्य मंत्राचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात तुमचे स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सक्षम जलतत्व, त्याचे खूप आभार मानायचे. शरीरामध्ये असलेल्या जलतत्वाचा आणि पौर्णिमेचा अगदी जवळचा संबंध. पौर्णिमेच्या दिवशी असे मानण्यात येते की आपल्या अंतरंगामध्ये विविध बदल व्हायला लागतात. आपण खूप संवेदनाशील होतो. पौर्णिमेच्या चंद्राचे खूप आभार मानायचे. ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या चंद्राद्वारे आपल्याला शीतलता मिळते, आपले मन शांत होते, त्याप्रमाणे शांततेच्या मार्गाद्वारे आपल्या आयुष्यामध्ये आपण पूर्ण शांतता आणत आहोत. आपल्या प्रत्येक नात्यामध्ये शांतता.
प्रत्येक गोष्टीमध्ये शांतता. सक्षम जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे, चंद्रग्रहाचे, जलतत्वाचे खूप आभार. बीजाक्षर वमद्वारे वम Om mani padme hum. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतर्मनामध्ये होत आहे, जलतत्वरूपी शरीरामध्ये होत आहे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. शरीराचा मूळ आधार असलेले हे चक्र, आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण सुरक्षित असल्याची भावना आपली जागृत झालेली आहे, दृढ झालेली आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, या पवित्र जन्माचे. लमद्वारे लम पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरातल्या अस्थिधातूला बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. लम Om mani padme hum. Om mani Padme Hum. Gautam बुद्धांचे खूप आभार मानायचे. शांततेचे प्रतीक असलेले गौतम बुद्ध, त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. पूर्ण शांतता आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, त्याद्वारे आपले ऐच्छिक ध्येय आपण प्राप्त करत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय मंगलकारी दिव्य शक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. पूर्ण शांतता आपल्या अंतर्मनामध्ये.